River rafting, kayaking, jacuzzi, जंगल ट्रेकिंग आणि खळाळत्या नदीचा आनंद घ्यायचा असेल तर दांडेली हे सर्वोत्तम ठिकाण आहे. कर्नाटक राज्यामध्ये उत्तर कन्नड जिल्ह्यात आणि कोल्हापूरपासून अवघ्या 200 किलोमीटर अंतरावर काली नदीच्या किनारी दांडेली हे टुमदार शहर आहे. बायसन रिव्हर रिसॉर्ट येथे या सर्व ॲक्टिव्हिटीज होत असतात. दांडेली ते बायसन रिसॉर्ट हा 25 किलोमीटरचा प्रवास घनदाट जंगलामधून आहे. वन्य प्राण्यांचे अस्तित्व असल्याबाबत रस्त्यालगत ठिकठिकाणी बोर्ड लागलेली आहेत. आपल्याला रस्त्यालगत कोणता वन्य प्राणी नजरेस पडतो का, यासाठी या प्रवासादरम्यान मी खूप उत्सुक होतो. जंगलाचा आणि जंगल पाहण्याचा आनंद घेत घेत मी बायसन रिसॉर्ट येथे कधी पोचलो ते माझे मलाच समजलं नाही. रस्त्याच्या दुतर्फा घनदाट झाडी, रस्त्यावर सुरू असलेला ऊन सावल्यांचा खेळ आणि अधूनमधून नजरेस पडणारी भातशेती या सर्व गोष्टींमुळे हा प्रवास अधिकच रंजक होऊन जातो. बायसन रिसॉर्ट येथे पोहोचल्यावर गाडी बंद करताच काली नदीचा खळखळाट आणि पर्यटकांचा जल्लोष कानावरती पडला आणि साहजिकच माझी पावले नदीच्या दिशेने वळाली. अवघे 20 मीटर अंतर पुढे चालून गेल्यावर जे दृश्य मला दिसले ते अगदी मंत्रमुग्ध करणारे होते. काली नदीच्या दुतर्फा हिरवी गर्द झाडी, नदीच्या विस्तीर्ण पात्रामध्ये असलेल्या काळ्या खडकामधून खळाळणारे निळसर स्वच्छ पाणी आणि त्यामध्ये राफ्टिंग व कायाकिंगच्या रंगीबेरंगी होड्यामधून आनंद घेणारे पर्यटक आणि तेथील उत्साही वातावरण पाहून हे वास्तव आहे यावर माझा लवकर विश्वासच बसला नाही. काली नदीतील राफ्टिंगचा थरार अनुभवण्यासाठी मी मात्र उत्सुक झालो होतो. अगदी अर्ध्या तासामध्ये आमचा राफ्टिंगसाठी नंबर लागला आणि राफ्टिंगचा थरार अनुभवता आला.
Okay, team, ಎಲ್ಲರೂ ಹಾಯ್ ಮಾಡ್ರಿ. Okay, my team, forward team. ಚಿರಿಮಿರಿ ಚಿರಿಮಿರಿ ಧೂಮ್ ಧಡಕ್ಕ, ಚಿರಿಮಿರಿ ಚಿರಿಮಿರಿ ಧೂಮ್ ಧಡಕ್ಕ. Okay, my team, all of you back step. Hi guys. Hi. Hip. Okay, first one kneel down, first one kneel down. Okay, all of you, cameraman first, guys. Cameraman first, guys. All of you first, guys, first. Okay, hold the rope and get down. Okay, get back, get back. Okay, team, reverse.
Okay, Wendy. All of you stop, guys, stop. Only left side forward, only left side. Only left side forward. Hello, forward, my team. Only left side. Okay, both side, all of you. Okay, my team. ಎಲ್ಲರೂ ಹಿಂದ್ಗಡೆ ನೋಡ್ರಿ, ಹಾಯ್ ಮಾಡ್ರಿ ಇಲ್ಲಿ.
कायाकिंग ही अशी ॲक्टिव्हिटी आहे जिथे आपण आपले पद, प्रतिष्ठा, वय ह्या सर्व गोष्टी विसरतो आणि म्हणूनच आपली मानसिक अवस्था बालमनासमान होऊन जाते. वर्तमानामध्ये जगण्याचा आनंद घेता येतो, जिथे कोणतेही भय, चिंता इत्यादी मानसिक सर्व विकारांचा अभाव असतो. अशा आनंदी क्षणांचे वर्णन निश्चितच शब्दांमध्ये करता येत नाही, तर केवळ अनुभव घेता येतो. नदीच्या पात्रामध्ये असणाऱ्या काळ्या रंगाच्या खडकामुळेच या नदीचे नाव काली नदी असे पडलेलं असावं. अशा काळ्या रंगाच्या खडकावर बसून स्वच्छ निळ्या पाण्याचा प्रवाह जेव्हा आपल्या शरीराला स्पर्श करतो, तेव्हा आपण आपले देहभान विसरून आपण निसर्गाशी खऱ्या अर्थाने एकरूप झाल्याचा अनुभव येतो. दांडेली येथील बहुतांश रिसॉर्ट्स हे जंगलामध्ये आहेत. या सर्व रिसॉर्ट्सचे वैशिष्ट्य हे आहे की सकाळी पर्यटकांसाठी 1.5 ते 2 तासासाठी जंगल ट्रेकचे आयोजन करतात. जंगलामधून पायवाटेने फिरताना ऐकू येणारा पक्ष्यांचा किलबिलाट, झाडांच्या पानांचा सळसळाट आपल्याला देहभान विसरायला लावतात. दगडगोट्यांची वाट मध्येच येणाऱ्या वेलांच्या आणि झुडपांच्या फांद्या बाजूला सरकवत असताना जेव्हा आपले हात आणि पाय दवबिंदूमुळे ओले होतात, तेव्हा खऱ्या अर्थाने आपण जंगल अनुभवत असतो. चारचाकीमधून प्रवास करत असताना जंगल पाहणे आणि ट्रेक दरम्यान प्रत्यक्ष जंगल अनुभवणे यामध्ये काय फरक आहे तो समजून येतो. या ट्रेकच्या शेवटी आपण पोहोचतो काली नदीमध्ये. सकाळच्या वातावरणात खळाळणाऱ्या पाण्यामधून निघणाऱ्या वाफा सूर्याच्या सोनेरी किरणांमध्ये अधिकच मनमोहक दिसतात. अशा प्रकारे निसर्गाची उधळण असणाऱ्या दांडेली येथील मनमोहक निसर्ग अविस्मरणीय आहे.